महात्मा मित्र मंडळ सोलापूर येणाऱ्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या आरास देखावा श्री जगन्नाथ रथ च्या उद्घाटन निमंत्रण श्री सद्गुरू अ ब प गहिनीनाथ महाराज औसेकर, सहकारी अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, पंढरपूर यांना निवेदन देण्यात आले. श्री गिरीश श्रीनिवास कमटम यांच्या वाढदिवसानिमित्त महाराज यांच्याकडून शुभाशीर्वादे रूपे शॉलने आशीर्वाद दिले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री नागेश लक्ष्मीनारायण कमटम, महात्मा मित्रमंडळ पदाधिकारी प्रभू कमटम, श्रीपाद कमटम, अंबादास वासाल, आकाश कमटम, लिंगप्पा जळकोट आदी उपस्थित होते. महात्मा मित्रमंडळ सोलापूर येणाऱ्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या आरास देखावा श्री जगन्नाथ रथ च्या उद्घाटन निमंत्रण श्री सद्गुरू अ ब प गहिनीनाथ महाराज औसेकर, सहकारी अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, पंढरपूर यांना निवेदन देण्यात आले. श्री गिरीश श्रीनिवास कमटम यांच्या वाढदिवसानिमित्त महाराज यांच्याकडून शुभाशीर्वादे रूपे शॉलने आशीर्वाद दिले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री नागेश लक्ष्मीनारायण कमटम, महात्मा मित्रमंडळ पदाधिकारी प्रभू कमटम, श्रीपाद कमटम, अंबादास वासाल, आकाश कमटम, लिंगप्पा जळकोट आदी उपस्थित होते.